गडहिंग्लज शहराला केंद्र सरकारच्या माध्यमातून अमृत योजनेअंतर्गत 46 कोटीची पाणी योजना मंजूर झाली होती. या योजनेच्या कामाच्या दिरंगाईमुळे विविध पक्षांच्या वतीनं आंदोलन करून आवाज उठवला होता. या पार्श्वभूमीवर मुख्याधिकारी संजय गायकवाड आणि ठेकेदार निखिल जोशी यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेऊन जून 2025 या नियोजित वेळेत पाणीपुरवठा योजना पूर्ण होईल आणि शहराचा पाणी प्रश्न कायमचा सुटेल अशी ग्वाही दिली. अमृत योजनेअंतर्गत गडहिंग्लज शहराला 46 कोटीची पाणी योजना मंजूर करण्यात आली होती. टेंडर प्रक्रिया होऊनही कामात दिरंगाई झाल्यानं पाणीपुरवठा योजना वादाच्या भोवऱ्यात सापडली. शहराचा पाणी प्रश्न सुटावा यासाठी विविध पक्ष संघटनांनी यावर आवाज उठवत वेळेत काम पूर्ण करावं अशी मागणी केली होती. त्या अनुषंगानं मुख्याधिकारी संजय गायकवाड यांनी आज पत्रकार परिषद घेऊन पाणी योजनेची माहिती दिली. गडहिंग्लज शहराच्या पाणी योजनेला विलंब झाला असला तरी नियोजित वेळेत पाणी योजना पूर्ण होणार असल्याचं गायकवाड यांनी सांगितलं. नागरिकांच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका निर्माण होऊ नये, पाणी योजनेची वस्तुस्थिती लोकांना कळावी यासाठी ठेकेदार निखिल जोशी यांच्यासमवेत बैठक घेतली असल्याचंही त्यांनी नमूद केलं. पाणी योजनेचं काम गेल्या आठवडाभरापासून सुरू झालं असून सध्या पाण्याची टाकी बांधण्याच्या कामाला प्रारंभ झालाय. खरेदी केलेल्या पाईप गडहिंग्लजला येणार आहेत, त्यामुळे ठरलेल्या वेळेतच काम पूर्ण होईल असं ठेकेदार निखिल जोशी यांनी सांगितलं. या योजनेसंदर्भात नागरिकांच्या काही तक्रारी असल्यास दर महिन्याला एक आढावा बैठक सुद्धा घेण्यात येणार असून नागरिकांच्या शंका दूर केल्या जातील असं जोशी यांनी स्पष्ट केलं. तांत्रिक अडचणीमुळे कामाला उशीर झाला असला तरी जून 2025 पर्यंत ही पाणी योजना पूर्ण केली जाईल असं त्यांनी सांगितलं. यावेळी पाणी पुरवठा अभियंता अनिल गंधमवाड उपस्थित होते.